नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपण पाठीमागे जी बघताय अर्थात या ठिकाणी आपण शेवंती लागवड केलेली आहे. तर शेवंती लागवड करत असताना जे महत्त्वाचं जे ड्रिंचिंग आहे, अर्थात मुळी पण वाढली पाहिजे, झाडं ट्रेसमधून पण बाहेर निघाली पाहिजे, त्याचबरोबर बुरशी असेल, त्याचबरोबर पिकांवर बसणारा व्हाईट फ्लाय, रसशोषक किडे असेल त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण मिळणं गरजेचं आहे. तर निश्चितच आज आपण या व्हिडिओमध्ये निश्चितच जे ड्रिंचिंग व्यवस्थापन आहेत काय काय करणं गरजेचं आहे, ड्रिंचिंग करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट ड्रिप वॉटरसुद्धा सोडू शकता. कारण आपण शक्यतो ड्रिप ॲप्लिकेशन त्या पद्धतीमध्ये केलं आहे, जे ड्रिपचे जे होल आहे त्या होलवरतीच आपण त्या ठिकाणी लागवड करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जिगजॅग पद्धतीमध्ये आपण लागवड केलेली आहे आणि बिगर मल्चिंग ठेवलेलं आहे. कारण ही मेघना ऑरेंज व्हरायटी आहे, बिगर मल्चिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने जमत असते, वातावरण थंड आहे, त्यामुळे आपण त्या बिगर मल्चिंगचं केलं आहे. जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर करणार असाल तर निश्चित या ठिकाणी मल्चिंग खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी ड्रिंचिंग व्यवस्थापन करत असताना सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी गरजेचं जे असणार आहे, जे अर्थात असणार आहे ते ह्युमिक ॲसिड. अर्थात या ठिकाणी वनिता ॲग्रोचं ड्रिफर के म्हणून या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण एकरी पाचशे ग्राम या ठिकाणी आपल्याला ह्युमिक ॲसिड, त्याचबरोबर बुरशीनाशकांच्या माध्यमातून देत असताना या ठिकाणी फंगस असेल, बुरशी आहे, तर निश्चित या ठिकाणी ट्रॉपिकल ॲग्रोचं टॅगमिनिस्ट टॅक्स्टिन नावाने या ठिकाणी उपलब्ध आहे, ते सुद्धा आपल्याला द्यायचे एकरी पाचशे ग्राम. त्याचबरोबर ह्युमिकसुद्धा एकरी पाचशे ग्राम या ठिकाणी द्यायचे. आणि निश्चितच दुसरं कीटकनाशक जर असणार आहे तर निश्चित कीटकनाशक देताना या ठिकाणी सिजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा म्हणजे रसशोषक किडींवरती चांगल्या पद्धतीने काम करेल ते आपल्याला द्यायचे. हे देत असताना निश्चितच या ठिकाणी आपल्याला जे पाणी करायचं आहे, पाणी निश्चितच दोनशे लिटर करणं गरजेचं आहे, कारण दोनशे लिटरला आपण या ठिकाणी बॅरल ठेवला आहे बा. तर या बॅरल ॲक्ट्रा शंभर ग्राम, humic acid fulvic acid पाचशे ग्राम आणि या ठिकाणी बावीस टेन पाचशे ग्राम घेतलं आहे. तर आपण पहिल्यांदा बावीस टेनचं या ठिकाणी पाणी करून घेऊया.
बॅरलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पंपाच्या साहाय्यानं आपण ड्रिंचिंग म्हणू शकतो किंवा ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो. तर निश्चितच आपल्याला हे ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी करणार आहोत. ॲक्ट्रा दोनशे ग्राम, शंभर ग्राम प्रति एकर म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दिलेलं आपण ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम आणि त्याचबरोबर बावीस टिंग घेतले आपण ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचं स्वस्त आणि मस्त आहे. तर ते निश्चितच पाचशे ग्राम आपण घेतले. म्हणजे हे तुम्ही ड्रिप वॉटर सोडून त्या साधारणपणे दीडशे ते दोनशे लिटर पाणी करू शकता. आणि शेवंतीला जे महत्त्वाचं ड्रिंचिंग आहे ते आपल्याला या ठिकाणी करायचे. तर ह्याच पद्धतीमध्ये आपल्याला ड्रिंचिंग व्यवस्थापन ह्या पद्धतीने करायचे आणि निश्चितच होणारी जी मर असेल त्या मरीवरती नियंत्रण मिळवायचे. धन्यवाद मित्रांनो.